नमस्कार मित्रांनो, मी Vijay pisal. मित्रांनो, उद्याच्याला चार जून आहे आणि तुमच्या आमच्या मनामध्ये जी उत्सुकता लागून राहिलेली आहे, माढा लोकसभा मतदारसंघाचा खासदार कोण, तर मित्रांनो उद्या सकाळी आठ वाजता मतमोजणीची प्रक्रिया कशी असेल हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, सकाळी आठ वाजता शासकीय धान्य गोदाम रामवाडी या ठिकाणी मतमोजणीला माढा लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीला सुरुवात होईल. प्रथमतः टपाली व E T P B M S या मतांची मतमोजणी गोदाम क्रमांक एक सी या ठिकाणी सुरू होईल. प्रथमतः टपाली व E T P B M S ही सर्व मते मोजली जातील. त्यानंतर विधानसभानिहाय म्हणजे सुरुवातीला टपाली मत मते मोजल्यानंतर करमाळा मतदारसंघातील म्हणजे करमाळा विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीला प्रारंभ होईल. त्याचा गोदाम क्रम गोडाऊन क्रम हा एक वन ए एक ए एक अ असा आहे. आणि त्यानंतर करमाळा विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी संपल्यानंतर माढा विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीला प्रारंभ होईल आणि माढा विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीसुद्धा गोडाऊन क्रमांक वन ए एक अ या ठिकाणीच रामवाडी या ठिकाणीच होणार आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे करमाळा आणि माढा विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी संपल्यानंतर सांगोला विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीला प्रारंभ होईल आणि ती मतमोजणी शासकीय गोडाऊन धान्य गोदाम क्रमांक पाच ए या ठिकाणी सुरू होईल. त्याचप्रमाणे सांगोला विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी संपल्यानंतर माळशिरस विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी सुरू होईल आणि त्याचासुद्धा गोडाऊन क्रमांक आहे पाच ए, म्हणजे सांगोला आणि माळशिरस या दोन्ही मतदारसंघातील ई व्ही एम मशीन एकाच गोडाऊनमध्ये आहेत आणि सुरुवातीला सांगोल्याची मतमोजणी होईल, पाच ए हे गोडाऊन आहे आणि त्यानंतर माळशिरस विधानसभा मतदारसंघातील मतमोजणी होईल, ते हे गोडाऊन पाच ए आहे. आणि त्यानंतर करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस या सोलापूर जिल्ह्यातील मतदारसंघातील मतमोजणी संपल्यानंतर सातारा जिल्ह्यामधील फलटण विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी सुरू होईल. ती गोडाऊन क्रमांक गोदाम क्रमांक सहा सिक्स ए सहा अ या ठिकाणी सुरू होईल. आणि त्याचप्रमाणे माण खटाव विधानसभा मतदारसंघाची मतमोजणीसुद्धा गोडाऊन क्रमांक सिक्स ए सहा अ या ठिकाणीच सुरू होईल. आणि अशा पद्धतीनं करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस, फलटण आणि माण खटाव या क्रमानं माढा लोकसभा मतदारसंघातील मतमोजणी पूर्ण होईल. आणि ही संपूर्ण प्रक्रिया वेगवेगळ्या फेऱ्यामधून त्या ठिकाणी जाहीर केली जाईल. तर सुरुवातीचे कल आणि त्या ठिकाणी जे मतमोजणीचे अपडेट्स आपल्याला वेळोवेळी समजून येतील, त्या पद्धतीनं आपण लोकांना व्हिडिओच्या माध्यमातून ते अवगत करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तर सकाळी आठ वाजलेपासून सायंकाळी पाचपर्यंत ही मतमोजणीची प्रक्रिया जवळपास संपुष्टात येईल. सर्वसाधारणपणे आठ ते तीन वाजेपर्यंतच बहुसंख्य मतदारसंघाचे निकालसुद्धा लागतील. परंतु माढा लोकसभा मतदारसंघ हा मोठा आहे आणि मतदानाची टक्केवारी पाहता थोडासा निकालाला विलंब होऊ शकतो, परंतु निकालाचं चित्र जवळपास दोन ते तीन या दरम्यान आपल्याला स्पष्ट होईल अशी अपेक्षा करूया. आणि माढा विधानसभा माढा लोकसभा मतदारसंघातून कोण खासदार होईल हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आता कळवा. आणि आपली सर्वांची प्रतीक्षा संपलेली आहे, तर विजयी होणाऱ्या खासदाराला आपण ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देऊया. धन्यवाद.